राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जनकल्याण समिती, Maharashtra Prant आणि केअरिंग फॉर किडनी सहाय्यता गट सादर करत आहे किडनी विषयी सर्व काही.
राष्ट्रसंघ जनकल्याण समिती, SevaBhavan Pune येथे आपण किडनी पेशंटसाठी डायलिसिसचं एक सेंटर चालू केलेलं आहे. अत्यंत माफक दरामध्ये आपण ही सेवा किडनीच्या पेशंटसाठी आपण देत आहोत.
आणि जेव्हा आम्हाला या प्रकल्पाची माहिती मिळाली जनकल्याण सेवा समितीच्या, की ते अत्यंत कमी दरात ते लोकांना डायलिसिसची सुविधा उपलब्ध करून देतात, तर त्यावेळेला आम्ही विचार केला की आपण पण यांच्याशी संलग्न होणं गरजेचं आहे. आम्ही एक केअरिंग फॉर किडनी या नावाने एक सहाय्यता गट चालवतो किडनी रुग्णांकरता. माझी बायको वर्षा वेलणकर ही स्वतः किडनी पेशंट आहे. तिचं आधी डायलिसिस झालेलं आहे. 2019ला तिचं किडनी ट्रान्सप्लांट झालं आणि या दरम्यान आम्हाला एक गोष्ट कळली की अनेक छोट्या छोट्या गोष्टी होत्या की ज्या आपण रुग्णांना माहीत नसायच्या आणि त्या आम्हाला माहीत झाल्या अनेक प्रयत्नातनं, अनुभवातनं. आणि बऱ्याचदा असं होतं की डॉक्टर जे असतात ते अतिशय बिझी असतात आणि किडनी विकार तज्ञ प्रचंड बिझी असतात, त्यांना पुरेसा वेळ नसतो की आपण सगळ्या पेशंटकडे वेळ द्यावा. तर त्यातनं आम्हाला वाटलं की आपल्याला जी माहिती मिळालेली आहे ती जर लोकांपर्यंत पोहोचली तर त्याचा निश्चितच लोकांना फायदा होईल, रुग्णांना फायदा होईल. म्हणून मग आम्ही जनकल्याण समितीच्या या डायलिसिस केंद्राशी ॲफिलिएट झालो आणि त्यानंतर आम्ही लोकांना जेवढं मदत करता येईल त्यासाठी आम्ही ही माहिती द्यायचा प्रयत्न करतोय. आणि शास्त्रीय माहिती जी आहे ती आपले जे डॉक्टर अरुण कुमार तिर्लापूर, जे आपले किडनी विकार तज्ञ आहे, ते आपल्याला ही किडनीची माहिती देणार आहे, जी पूर्णतः शास्त्रीय आहे. आणि पेशंटच्या किंवा मी केअर गिव्हर आहे तर आमच्या दृष्टिकोनातनं काय लोकांना माहिती देता येईल ती आम्ही देतो आमच्या अनुभवातनं. तर वर्षा त्याबद्दल जास्त सांगेल थोडं.
या उपक्रमामागचा आमचा मुख्य उद्देश हा होता की जे रुग्ण आहेत ते एका खूप कठीण काळातनं जात असतात. हा आजारही थोडासा का होईना पण सामान्य लोकांसाठी अपरिचित आहे. तर त्या रुग्णांना मानसिक आधार मिळावा, कारण मी स्वतः या अनुभवातनं केलेले असल्यामुळे 11 वर्षाचा यामागे अनुभव आहे. आणि डायलिसिस, औषधोपचार, ट्रान्सप्लांट, ट्रान्सप्लांट नंतर घ्यायची काळजी, ते कसं टिकवता येतं ट्रान्सप्लांट, या सगळ्या गोष्टी जेव्हा मी डॉक्टरांकडनं शिकून घेत होते किंवा माहिती करून घेत होते, तेव्हा मला असं वाटलं की जर मी ही माहिती जे रुग्ण आहेत, जे ट्रान्सप्लांटची तयारी करतात आहेत, जे डायलिसिसवर आहेत किंवा ज्यांचे ट्रान्सप्लांट झालेलं आहे अशांना दिली तर त्यांच्यासाठी तो एक खूप मोठा आधार होईल आहे. आणि माझ्याजवळ ती माहिती ठेवून घेण्यातही काही अर्थ नव्हता, ती पास ऑन करणे मला जास्त महत्वाचे वाटले. आणि हे करत असताना या उपक्रमात आम्ही इथे जनकल्याण समितीच्या डायलिसिस सेंटरला जेव्हा काम करायला सुरुवात केली तेव्हा पेशंटशी रेग्युलर बेसिसवर बोलताना लक्षात आलं की त्यांना या माहितीची खूप गरज होती.
आणि जसं वैद्यकीय माहिती असते तर त्या वैद्यकीय माहितीचं प्रॅक्टिकल लाईफमध्ये रूपांतरण कसं करावं आणि ते कसे सगळ्या गोष्टी अंगवळणी पाडून घ्याव्यात याबाबतची माहिती देणं हे मला खूप आवश्यक वाटलं. ती दिल्यानंतर लोकांच्या, रुग्णांच्या ह्याच्यात खूप फरक जाणवला आणि ते आता मोकळे होऊन बोलायला लागले आहे. तर ही गोष्ट खूप पॉझिटिव्ह आहे असं मला वाटतं आणि तोच आमच्या उपक्रमाचा उद्देश पण आहे. तर हा मानसिक आधार आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा केअरिंग फॉर किडनीच्या माध्यमातून प्रयत्न करत आहोत.
तर आम्ही विचार केला की आता ही यांच्याकडनं मिळणारी माहिती आहे ती गोष्ट पोहोचवणं, आमच्या डायलिसिस सेंटरमध्ये येणाऱ्यांची संख्या अतिशय मर्यादित आहे. त्याच्यानंतर सामान्य माणसापर्यंत ही माहिती जाण्यासाठी आम्ही अशी व्हिडिओची शृंखला आता करत आहे की त्याच्यामार्फत आपण आत्ताच्या या व्हिडिओच्या ह्याच्यातनं आम्ही सर्वांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याच्यासाठी व्हिडिओची शृंखला आम्ही तयार करत आहोत.
अधिक माहितीसाठी जनकल्याण स्वास्थ्य सल्ला व मार्गदर्शन केंद्राला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: सेवा भवन, सर्वेक्षण क्रमांक 136, पटवर्धन बाग चौक, गुळवणी महाराज पथ, एरंडवणे, पुणे 411004. संपर्क क्रमांक 9423500236, 9423500236, 9423500236.